आज आपण करतोय malvani kombadi vade. विना भाजणीच्या पिठाचे घरीच उपलब्ध असणाऱ्या साहित्यात आज आपण kombadi vade बनवणार आहे. घरात कोंबडी वड्याच्या पिठाची भाजणी केलेली नसेल आणि kombadi vade खायची इच्छा झाली तर असे टम्म फुगलेले kombadi vade घरच्याच साहित्यात आपण बनवू शकतो. असे टम्म फुगलेले kombadi vade आपण चिकन आणि मटनच्या रश्श्यासोबत तर खाऊच शकतो, पण व्हेजिटेरियन लोक काळ्या वाटाण्याच्या उसळसोबत याचा आस्वाद घेऊ शकतात. चला तर मग बिना भाजणीचे kombadi vade कसे बनवायची याची रेसिपी पाहूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असे हे टम्म फुगलेले kombadi vade घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच केलेले आहेत. आपल्या घरामध्ये जी काही पीठं उपलब्ध असतात त्याच्यामध्येच हे kombadi vade आपण तयार केलेले आहेत. सगळ्यांच्या घरामध्ये ज्वारीचं, तांदळाचं, गव्हाचं किंवा बेसनाचं पीठ घरात उपलब्ध असतंच. असं साहित्य जमा करून आपण हे kombadi vade तयार केलेले आहे. त्याचं मी योग्य प्रमाण देतेच तुम्हाला. kombadi vade तयार करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोन वाटी तांदळाचं पीठ, दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पीठ. त्याचसोबत या कोंबडी वड्यांना फ्लेवर यावा, चांगला स्वाद यावा याकरता आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. वाटून घालायचे ते मसाले. इथे मी घेतलेला आहे एक चमचा बडीशेप, एक चमचा धणे, अर्धा चमचा मिरी, अर्धा चमचा मेथी आणि पाव वाटी उडदाची डाळ इथे घेतलेली आहे मी. उडदाची डाळ घातल्यामुळे वड्यांना चिकटपणा येतो. आता वाटीतले हे सर्व पदार्थ मिक्सरला बारीक करून घेऊया. याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे पिठासारखी. हे सर्व पदार्थ घातल्यामुळे वड्यांना चांगली टेस्ट येईल, vade चवदार असे तयार होतील. याकरता हे वड्यांमध्ये हे पीठ घालायचे आहे आपल्याला. वाटीमध्ये घेतलेले सर्व पदार्थ बारीक करून घेतलेले आहेत. चांगली याची पावडर करून घेतलेली आहे. आता आपण वड्यांचं पीठ तयार करायला घेऊया. त्याकरता आपण एक खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि या खोलगट भांड्यामध्ये तांदळाचं, ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. kombadi vade तयार करण्यासाठी लागणारी सगळी पीठं आपण इथे एकत्रित करून घेतलेली आहेत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे मिक्सरला जे काही आपण मसाल्यांचं मिश्रण वाटून घेतलेलं होतं त्याची पावडर याच्यामध्ये घालणार आहे. सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मसाले आणि पीठ एकत्रित होतील. या मसाल्यामुळे कोंबडी वड्यांची टेस्ट खूपच छान लागते, टेस्ट उभारून येते. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. सोबतच वड्यांना चांगला कलर यावा याकरता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे.
हळद आणि मीठ पिठामध्ये घातल्यानंतर पीठ आणि मसाले आणि सगळे पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहेत. म्हणजे पीठ, मसाले, हळद, मीठ सगळे व्यवस्थित एकत्रित होईल. पीठ मस्तपैकी एकत्रित झाल्यानंतर याच्यामध्ये दोन वाटी कडकडीत पाणी गरम करून घ्यायचे आहे आणि ते या पिठामध्ये घालायचे आहे. थोडं थोडं करून घालायचे आहे आणि पीठ आणि पाणी एकत्रित करून घ्यायचे आहे. पाणी एकदाच ओतायचं नाही, थोडं थोडं करून ओतायचं आहे. थोडं पाणी मी शिल्लक ठेवलेलं होतं. आता शिल्लक राहिलेलं पाणी पण आपण याच्यामध्ये घालूया. आता सगळं पाणी घालून हे पीठ मी मस्तपैकी एकजीव करून घेणार आहे. असं गरम पाणी घातल्यामुळे पीठ छानपैकी मळलं तर जातंच, पण vade पण छान असे फुगून येतात अशा पिठाचे. घरी उपलब्ध असणाऱ्या पिठांमध्ये आपण हे भाजणीचे vade तयार करणार आहोत. याला भाजणीची काही गरज लागत नाही. घरामध्ये सगळ्यांच्या ज्वारीचं, तांदळाचं, गव्हाचं किंवा बेसनाचं पीठ उपलब्ध असतंच. तर कधी इच्छा झालेला अचानकपणे मूड झाला कोंबडी vade करून खायचा, तर हे kombadi vade झटपट तयार होतात. आता या पिठावरती झाकण ठेवूया आणि साधारण पाच ते दहा मिनिट हे पीठ असंच ठेवूया, म्हणजे गरम पाणी या पिठामध्ये चांगलं मुरलं जाईल. साधारण पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण पुन्हा हे चेक करूया पीठ थंड झालेलं आहे की नाही. हाताला सोसवेल असं पीठ असेल तरच मळायला घ्यायचं, नाहीतर हाताला चटके बसू शकतात. आता हे पीठ बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता आपण हे मळू शकतो. पीठ थोडं कोरडंच वाटत आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपण गार पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा उपयोग करू शकतो. इथे मी थोडं कोमट पाणी करून घेणार आहे आणि कोमट पाणी घेऊन हे पीठ छान असं मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण मळायचं नाहीये, कारण आपण हे पीठ येण्यासाठी फर्मंट होण्यासाठी दोन तास ठेवणार आहोत. पिठाचा गोळा पाणी टाकून टाकून मळून झाल्यावर आपल्याला हा गोळा मऊसूत करण्यासाठी हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग हा गोळा मऊसूत असा तयार करायचा आहे. इथं आपल्याला हाताला सारखं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग पीठ असं मऊसूत तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा मऊसूत पिठाचा गोळा तयार झालेला आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त जाडसर पण नाही. अशा पद्धतीने हा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. आता आपण हे पीठ साधारण दोन तास फर्मंट ठेवणार आहोत. पीठ लवकर यावं याकरता याच्यामध्ये एक बारीक कांदा चिरून ठेवायचा आहे. मध्ये खड्डा करायचा पिठामध्ये आणि त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मग वरतून पुन्हा पिठाचं कोटिंग कव्हर करून घ्यायचं आहे आणि दोन तास झाकून हे पीठ ठेवायचं आहे, म्हणजे छानपैकी पीठ येईल. पीठ आलं की vade टेस्टी लागतात खाण्यासाठी.
हा असा पिठामध्ये कांदा ठेवल्यामुळे पीठ लवकर येते. आपल्याकडे जर पीठ जास्त वेळ ठेवण्यासाठी वेळ नसेल तर असा कांदामध्ये ठेवायचा, म्हणजे पीठ लवकर तयार होतं, फर्मंट होतं. आता आपण हे पीठ दोन तास फर्मंट होण्यासाठी ठेवूया. दोन तासानंतर आपण kombadi vade तयार करण्याची तयारी करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम कर ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे पोलपाटावरती एक प्लास्टिकची शीट ठेवलेली आहे, ज्याच्यावर मी vade थापणार आहे. इथे तुम्ही कुठलीही प्लास्टिकची पिशवी घेऊ शकता किंवा दुधाची पिशवी घेऊ शकता. पीठ मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जेवढं पीठ पाहिजे आहे तेवढं पीठ काढून घेणार आहे आणि काढलेल्या पिठाचे मस्तपैकी बारीक असे गोळे तयार करून घेणार आहे. पिठाचे गोळे तयार करायच्या आधी हाताला चांगलं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही आणि उरलेले पीठ आपल्याला झाकूनच ठेवून द्यायचे आहे, म्हणजे ते कोरडे पडणार नाही. हाताला पाणी लावल्यामुळे पीठ हाताला चिटकत नाही आणि गोळे पण छान असे मऊसूत तयार होतात. बाजूला काढलेल्या पिठाचे गोळे केल्यानंतर बाकीचे पीठ मी झाकून ठेवते इथे आणि vade तयार करण्याची तयारी करते. इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि पोलपाटावर एक प्लास्टिकची शीट अंथरून त्याला पाणी लावून घेत आहे आणि मग त्याच्यावर एक गोळा ठेवून हाताला पहिलं पाणी लावून मग हा गोळा थापण्यास सुरुवात करणार आहे. पहिल्यांदा बोटाने हलक्या हलक्या हाताने प्रेशर द्यायचं आणि कडा थापून घ्यायच्या आणि हलक्याच हाताने हा वडा थाप घ्यायचा आहे. पहिल्यांदा कडा थापून घ्यायचा आहे, मग मधोमध थापायचा आहे, म्हणजे सारखा वडा थापला जाईल. हाताने हलक्या हातानेच प्रेशर द्यायचं आहे, जास्त प्रेशर द्यायचं नाही, एकदम हलक्या हाताने बोटाने प्रेशर द्यायचं आहे, म्हणजे एकसारखा मस्त वडा थापला जाईल. तुम्ही पाहू शकता इथे मस्त वडा थापलेला आहे. आता प्लास्टिक शीटवर हळूच कडा सोडवत हा वडा काढून घ्यायचा आहे. मग हळूवारपणे तेलात सोडायचा आहे. वडा तेलात सोडायच्या आधी तेल चांगले हाय फ्लेमवर कडकडीत तापवायचे आहे आणि हळूच वडा तेलामध्ये सोडायचा आहे. ज्या बाजूने आपण वडा थापला आहे तीच बाजू तेलामध्ये सोडायची आहे. वडा तेलात सोडायच्या आधी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि एकदा की वडा तेलात सोडला की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. वडा तेलात सोडल्यावर हळूच वरती येतो, त्यावेळेस त्याच्यावरती झाऱ्याच्या साहाय्याने तेल टाकायचं आहे, म्हणजे वडा मस्तपैकी फुगून येतो. तुम्ही बघू शकता झाऱ्याच्या साहाय्याने इथे मी तेल वड्यावरती घालत आहे आणि वडा कसा फुगून आलेला आहे. वडा फुगून आला की तो पलटी करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने पण तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी वडा रंगाचा होईपर्यंत तळायचा आहे आणि मग तो काढायचा आहे आणि ते नितळ ठेवण्यासाठी ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने सगळे vade तळून घ्यायचे आहेत. शक्यतो vade तळण्याच्या आधी गॅस फ्लेम हाय करून घ्यायची आणि वडा टाकल्यानंतर फ्लेम मीडियम करायची, म्हणजे vade करपणार नाहीत. मीडियम फ्लेमवरच नंतर vade तळून घ्यायचे. पुन्हा एकदा आपण पाहूया vade कसे थापायचे. पहिल्यांदा प्लास्टिक शीट अंथरून घ्यायची एका पोलपाटावर आणि मग त्या प्लास्टिक शीटला मस्त पाणी लावून घ्यायचं, त्याच्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आणि मस्त हाताला पाणी लावून पिठाचा गोळा बोटाने हलक्या हाताने थापून घ्यायचा. सुरुवातीला कडेकडेने थापायचा आणि मग मध्ये थापायचा, म्हणजे समप्रमाणात थापला जातो मस्तपैकी. हाताला पाणी लावून vade थापल्यावर बोटाला पीठ चिटकत नाही, म्हणून पहिल्यांदा हाताला पाणी लावून घ्यायचं, बोटांना पाणी लावून घ्यायचं आणि बोटाने हलक्या हाताने प्रेशर देत वडा थापून घ्यायचा. एकदा का वडा तयार झाला की प्लास्टिक शीट पिठापासून हळूहळू सोडवत, पिठाच्या कडा सोडवत वडा हळूच काढून घ्यायचा आणि हळुवारपणे तेलात सोडायचा. आणि वडा तेलात सोडायच्या आधी काळजी घ्यायची की तेल आपल्या अंगावर उडणार नाही. हळुवारपणे तेलात सोडायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे मी कसं हळुवारपणे तेलात सोडवत आहे. तेलात वडा सोडल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने त्याच्यावर तेल घालायचं, म्हणजे वडा आपोआप वरती फुगून येईल. एकदा की वडा फुगून आला की तो पलटी करायचा आणि दोन्ही बाजूनी खरपूस सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे खाण्यासाठी तयार होतो कोंबडी वडा. मस्त टम्म फुगलेला कोंबडी वडा पाहून मला आत्ताच हा वडा खावासा वाटतोय. एकदा का हा कोंबडी वडा तळून झाला की झाऱ्यामध्ये नितळत ठेवायचा. वडा नितळतोय तोवर दुसरा वडा थापून घ्यायचा आणि मग तो तेलात सोडायचा. अशा पद्धतीने सगळे vade तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे मस्तपैकी टम्म फुगलेले असे kombadi vade तयार झालेले आहेत. हे kombadi vade आपण चिकन किंवा मटनच्या रश्श्यासोबत तर खाऊच शकतो, पण काळ्या वाटाण्याची उसळसोबत पण मस्तच लागतात. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मस्त खा आणि मस्त रहा. अशाच samruddhis kitchen kattaच्या रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन नक्कीच दाबा. खात राहा, मस्त रहा.